आजची पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात येत, त्यानिमित्ताने आलेल्या सगळ्या पत्रकारांचे मनपूर्वक मी स्वागत करतो. लोकसभा निवडणूक आहे आणि आपली भूमिका मांडावी. तत्पूर्वी काही विषय करमणुकीचे ह्या ठिकाणी होत चाललेले आहेत, ते जनतेच्या समोर आणावे. कालच मी प्रेस बघितल्यानंतर ती या चार पेपरांचे वेगवेगळे स्टेटमेंट आहेत. त्यामध्ये रत्नागिरी टाइम्समध्ये नारायण राणेंचे ऋण फेडण्यासाठी वेळ आलेली आहे. दुसरं, पुढारीची राणेंची बदनामीची पत्रकं खपवून घेतली जाणार नाहीत. तिसरं, निनावी पत्र राणेंची बदनामी करते तरुण भारत. चौथं, कोकणची अस्मिता राणेसाहेब आणि दहशतवाद संपला दैनिक लोकमत. असे चार वेगवेगळ्या बातम्या आहेत. आता ह्या बातम्या चार वेगवेगळ्या आहेत, सोशल मीडियावरती बातम्या त्या संदर्भात आलेल्या आहेत. माझा एकच ह्या ठिकाणी प्रश्न आहे की 2011 डिसेंबरमध्ये वेंगुर्ला शहरामध्ये झालेला राडा, त्या राडा होत असताना संपूर्ण वेंगुर्ला शहर आणि आसपासची गावं एवढी दहशतीखाली होती की त्या ठिकाणच्या प्रत्येकाच्या सायकल पण त्या ठिकाणी सुटू शकले नाहीत. त्या ठिकाणी असलेली वाहनांची तोडफोड झाली, त्या ठिकाणी असलेल्या सायकल तोडल्या गेल्या, त्या ठिकाणी असलेले प्रत्येक वाहन वेंगुर्ला शहरामध्ये एवढी दहशत की वेंगुर्ला शहरातील एकही वाहन त्या ठिकाणी वाचू शकलं नाही. ही वस्तुस्थिती होती त्या काळातील. आणि ही वस्तुस्थिती असताना संपूर्ण दुकानांवरती ज्यांची रोजीरोटी म्हणजे तो पोट असतं त्याच्यावरती लाथा मारल्या गेल्यात. असं असताना त्या काळामध्ये हा दहशतीचा मुद्दा आताचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी त्या काळामध्ये लावून धरला होता आणि आज ते सांगतायत की दहशतवाद संपला. ह्या वेंगुर्ल्याच्या राड्याच्या प्रश्नावरती दीपकभाईंनी आपला जे त्यांनी स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे. या प्रश्नाचं त्यांनी सखोल उत्तर देणं आवश्यक आहे. दहशतवाद कसा संपला आणि दहशतवाद आता ते सांगतात की दहशतवादाच्या संदर्भात माझं वैयक्तिक राणेंच्या संदर्भात काहीच नाही होते. मग तुम्ही ह्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहात. ह्या वेंगुर्ल्या तालुक्यामध्ये झालेला हा राडा हा तुमच्या मतदारसंघामध्ये झालेला होता आणि त्या काळामध्ये दहशतवादीचा मुद्दा घेऊन तुम्ही सगळ्यांना प्रत्येक ठिकाणी दहशतवाद दहशतवाद सांगत होता. आणि आजची तुमची स्टेटमेंट बघितल्यानंतर एक करमणूक लोकांची होती. जसा एखादा मोर नाचतोय बघा, मोर ज्यावेळी बेभान होऊन नाचतोय त्यावेळी मोर नाचत असताना त्याचा पार्श्वभाग उघडा पडलेला असतो. तशी आज भाषामंत्री दीपक केसरकरांची अवस्था झालेली आहे. ते काय बोलतायत ते त्यांना समजतं काय, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. एक 5-6 विषय या ठिकाणी मांडेल. आत्ताचा तुम्ही जर विषय वेंगुर्ल्याचा विषय मी या ठिकाणी मांडलाय, परंतु त्याचबरोबर त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलं की सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जोपासण्यासाठी मी शिवसेनेच्या शिंदे सेनामध्ये आपण प्रवेश केला. काल या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी किरण सामंतना काही दिवस त्यांनी या ठिकाणी फिरवलं. किरण उर्फ भैया सामंत, भैया सामंतना कुडाळमध्ये घेऊन गेले, सावंतवाडीमध्ये आणलं, वेंगुर्ल्यामध्ये आणले, ज्या ज्या ठिकाणी गेले तिथं हा तुमचा लोकसभेचा उमेदवार, हा तुमचा लोकसभेचा उमेदवार, ही वाक्य ही केसरकरांची आहेत. केसरकरांनी ठीक आहे इथंपर्यंत त्यांना उमेदवार ते दिलीच नाहीच, परंतु समर्थन त्यांनी आपल्या पक्षाचं न करता त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे राणेसाहेब आहेत त्यांचं त्यांनी समर्थन केलं. आता मला सांगा, इथं कुठे शिवसेनेचे विचार जोपासले गेले? इथं आज धनुष्यबाण या ठिकाणी नाही. आणि तुम्ही जे सांगताय लोक रोज वेगवेगळी स्टेटमेंट करून तुम्ही भुलभुलैया करू नका. किरण सामंत हे आक्रमक आहेत. किरण सामंतांचा अपमान त्या ठिकाणी झाला आहे. किरण सामंतांची क्षमतेवरती संशय घेतला गेलाय. किरण सामंतांची लायकी त्या ठिकाणी काढली गेली. ते मंत्री होऊ शकतात का? ते मंत्री होऊ शकतात का असं विचारलं गेलं. किरण सामंतांची त्यांनी जी लायकी काढली त्याच्यावरती किरण सामंतने आक्रमक भूमिका घेतील असं मला वाटतं. तिसरा विषय, आज सातत्याने राणेसाहेबांविषयी ते चांगली वक्तव्य करतायत, चांगलं बोलतायत, मला त्याच्याविषयी आक्षेप नाही. परंतु गेले 25 वर्षामध्ये राणेसाहेबांनी आपण जर एकत्र असतो तर वेगळं चित्र निर्माण झालं होतं. हे वेगळं चित्र निर्माण करण्यात तुम्हाला 25 वर्ष लागली, 25 वर्ष तुम्हाला लागली. आणि आज सांगतायत दीपक केसरकर यांनी राजकारणाचं व्यापारीकरण केलंय आणि व्यापार म्हणूनच राजकारणाकडे ते बघतायत. म्हणून जर कमी अपेक्षा आणि कमी जर त्यांच्या जर अपेक्षा आणि इच्छा कमी असल्या असत्या तर स्वाभिमान घाण टाकण्याची गरज लागली नसती. आज स्वाभिमान घाण टाकून आणि कोकणच्या अस्मितेचा घाण टाकून ते आज चाललेले आहेत. हे सगळं भंपकगिरी आहे, ही त्यांची भंपकगिरी आहे. त्यांनी ह्या प्रश्नाची उत्तर द्यावी. ज्या पर्यटनाच्या विषयावरती ते सांगतायत, मी आंबोलीचा प्रश्नी जे MTDCचं रिसॉर्ट आहे, जवळजवळ 25 लाख जमिनीसहित त्या जमिनीस 25 कोटी रुपये खर्च होतोय, त्या प्रकल्पाचं जर सखोल चौकशी झाली तर मंत्री दीपक केसरकर यांना राजीनामा द्यावा लागेल. त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
गेली गेली 20 वर्ष बंद आहे, टेंडर विना ते पडून आहे. त्या काळातले पर्यटन मंत्री छगन भुजबळ यांनी त्याचं उद्घाटन केले. त्याचे फोटो माझ्याकडे आहेत, पाहिजे त्याचे फोटो मी तुम्हाला नंतर देईन. त्या संदर्भात तक्रार मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली, याची उत्तर द्यायची नाहीत. हा, अनेक तरुण रिकामे आहेत, अनेक तरुण बेकार आहेत. गोव्यामध्ये जात असताना अनेक अपघातामध्ये तरुण गेलेत. गेले 20-15 वर्षामध्ये तुम्ही लोकांना आश्वासन देत आहेत, आश्वासन देत आहेत, पण नोकऱ्यांचं काय? त्या त्या कुटुंबांचे जे वाहतात लागली, त्या कुटुंबामध्ये लोक मयत पावली, त्यांना महाराष्ट्र शासनाने मदत करावी माझी मागणी होती. त्याच्याकडे ढुंकूनही बघितलं नाही. उद्धवजी गेले 2.5 वर्ष लोकांना भेटत नाही म्हणून सांगतात. करोना काळामध्ये दीपक केसरकर कुठे होते? त्याची उत्तर कोणी देणार? दीपक केसरकर कुठे होते? बरोबर ना? ते कुठेही दिसलेले नाहीत. 2.5 वर्षामध्ये दीपक केसरकर कुठे दिसले नाहीत. दीपक केसरकर त्याची उत्तर द्यावीत. असे अनेक विषय आज आज लोकांची करमणूक करतात. राणेसाहेबांची एवढं पुतना मावशीचं प्रेम, हे पुतना मावशीचं प्रेम आहे. ज्यावेळी राणेसाहेबांनी त्यांना निवडून आणलं विधानसभेमध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्यावरती टीका सुरू केली. राणेसाहेबांनी काळजी घेणं आवश्यक आहे. ज्या पवार साहेबांनी नितेश राणेंच्या संदर्भात इथं बैठक ग्राउंड होती, पवार साहेबांनी यांना अवधीसा आठवली की असं वक्तव्य पवार साहेबांचं आहे. अवधीसा आठवली काय कारण होतं की पवारसाहेब म्हणत होते की आपलं अलायन्स आहे, आपण एकत्र येऊन जे पवारसाहेबांना 20 वर्षाचा परी समजलं ते समजायला ह्यांना 25 वर्ष गेली. आणि आज राणेसाहेबांचे ते अस्मितेचे विषय करतायत की पवारसाहेब म्हणाले होते की त्या काळामध्ये की तुम्ही प्रचाराला या, या ठिकाणी प्रचाराला आमचं अलायन्स आहे, परंतु नसलेलं एक महिन्याची आमदारकीचा राजीनामा त्यांनी दिला, कारण त्यांना शिवसेनेमध्ये जायचं होतं. ज्या ज्या माणसांकडे जवळ गेले त्या त्या माणसांचा विश्वासघात त्यांनी केला. आता जवळचं उदाहरण म्हणजे किरण सामंत यांना त्यांनी जी वागणूक दिली, जी त्यांनी त्यांच्यासाठी त्यांना खासदारकी म्हणून उमेदवारी म्हणून दाखवलं गेलं, फिरवलं, आणि त्याच्यानंतर त्यांच्याविषयी त्यांनी कुत्सितपणे हे काय मंत्री होऊ शकतात, हे काय मंत्री होऊ शकतात, ही केलेली त्यांची चेष्टा आहे. चेष्टेचा असं मी मानतोय, कारण हा मनुष्य सातत्याने धोरणं आपली बदलत चालला आहे. आणि आताचं प्रेम कसं, नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, आयुष्याची विरती धागे संसार फाटका होतो, असं राणे साहेबांविषयी ते प्रेम व्यक्त करतायत. हे प्रेम कदाचित पुतना मावशीचंच प्रेम आहे. त्यांनी राणेसाहेबांनी याची योग्य दखल घ्यावी अशी मला या ठिकाणी वाटतं. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना आता मी उत्तर देईन. तुम्ही आम्हाला काय सांगितलं की शिवसेनेच्या विचार वाढवण्यासाठी आम्ही दुसरी शिवसेना काढली, शिंदे सेनामध्ये आम्ही जातोय. मग शिवसेनेचा विचार जर तुम्हाला या जिल्ह्यामध्ये टिकवायचा होता तर तुम्ही किरण उर्फ भैया सामंत, भैया सामंत हे काय माझ्या जवळचे नाहीत, मित्र आहेत, परंतु माझ्या पक्षाचे नाहीत, परंतु त्यांनी त्याच्यानंतर त्यांची कुचेष्टा केली. कुचेष्टा केली का हे मंत्री होऊ शकतात का? ही केलेली कुचेष्टा आहे. एखाद्या आपल्या पक्षाचा एखादा कार्यकर्ता असेल तर त्याची कुचेष्टा करणं पण अयोग्य आहे ना.
भविष्यामध्ये त्यांची पावलं ही कुठे जात आहेत हे आज जरी धनुष्यबाणाकडे किंवा शिंदेच्या सोबत असले तरी भविष्यामध्ये हे शिंदेच्या सोबत राहू शकत नाही. यांनी सातत्याने पक्ष बदलला आहे. पक्ष बदलण्याची कारणं सातत्याने त्यांनी नेते बदलले, त्याची कारणं त्यांनी राजकारण हे व्यवसाय म्हणून करतायत. आणि त्यांनी तोच माझा तिसरा एक प्रश्न आमचा आहे, ते सातत्याने सांगतायत की मी जमिनी विकून राजकारण करतोय. त्यांनी कुठची जमीन वडिलोपार्जित जमीन कुठची विकली आणि राजकारणात ती जाहीर करावी. त्यांनी एक इंचही वडिलोपार्जित जी जमीन विकली नाही. जे व्यवसायाच्या निमित्ताने घेतलेले होते ते जमीन व्यवसाय म्हणून त्यांनी विकलेले आहेत. फक्त जे बेळगावमध्ये एक त्यांचं का भाडोत्री राहत होते ते त्यांनी विकलं, ते सगळ्या कुटुंबांनी एकत्र येऊन विकलेलं आहे, ते दीपक केसरकरनी विकलेलं नाही. परंतु त्यांनी जाणीवपूर्वक स्वतः कुठची जमीन वडीलपार्जित जिंकली विकली आणि व्यवसाय केला, राजकारण केलं, हे त्यांनी जाहीर करावं.